जिल्हा नियोजन समिती हा त्याचा शब्दशः अर्थ, परंतु आजपर्यंत त्या ठिकाणी गेलेल्या सदस्यांना बोलण्याचा अधिकार कितपत होता हे आपल्या सर्व प्रसार माध्यमांना, जनतेला, सगळ्याला माहिती. आणि ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी आज रमाई आवास योजनेचा मोठा प्रश्न होता, तो आम्ही मांडला, अनेक लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर अनेक जे माही सेवा केंद्र बंद होते त्या संदर्भामध्ये आम्ही आवाज उठवलो होतो. म्हणजे जर दोन वेळा मी डीपीडीसी सदस्याच्या मिटिंगला होतो सदस्य म्हणून, त्या ठिकाणी आठ ते दहा प्रश्न एक अतिशय महत्वाची प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले आणि उपस्थित केल्यानंतर त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्याला निधी आणायचा हे काम आपण केलंय. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त निधी खेचून आणावा लागतो, त्या ठिकाणी प्रश्न मांडावे लागतात. फक्त सदस्य म्हणून जाऊन बसणारे अनेक होऊन गेले असतील, परंतु सदस्य म्हणून त्या ठिकाणी सभागृहासारखं भांडणं हे फक्त आम्ही शिवसैनिकच करू शकतो आणि ते आम्ही करून दाखवलंय.